तसं एका देशाच्या राष्ट्रपतीला त्याच्या राष्ट्रपतीच्या निवासातनं अमेरिकन सैन्यानी उचलून नेलं, कमांडो कारवाई होती. आणि त्यांनी सांगितलं मी प्रत्येकाला दहा दहा हजार बोलीवर देणार आहे. साधारण आयडिया अशी की एवढे पैसे मिळाल्यावर मनुष्य सुखात राहू शकेल आणि त्यांनी काम करायचीच गरज नाही. थर्ड रेट शस्त्रास्त्र चीन जी पाकिस्तानला विकत होता ती यालाही विकली. की चीनची शस्त्रास्त्र कुचकामी आहे, चीन जे बडबड करतो, जे आश्वासन देतो ती सगळी कुचकामी आणि खोटी असतात. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये असं केलं जात नाही. पण आता नवीन प्रकारचं राजकारण सुरू झालेलं आहे. हे जे तेल आहे, जे पाच अब्ज डॉलरची तुमची इन्व्हेस्टमेंट कवडीमोल करून Venezuela तुम्हाला हाकलून दिलं होतं, याच्यामध्ये भारताची एक अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट तर सुटणारच आहे आणि दहशतवाद्यांना पैसे नाही गेले त्याचाच आपल्याला फायदा होणारच आहे. दरवेळेला त्यांनी काहीतरी आगळीक करायची मग आपण जाऊन त्यांना मारायचं, हा आता प्रथा बदलायची. शत्रूंना तुरुंगात डांबायला याहून चांगली दुसरी वेळ नाही. कर्नाटकमध्ये राहुल गांधींनी सांगितलं होतं, खटाखट खटाखट प्रत्येकाच्या खात्यात मी आठ हजार रुपये देणार. नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अजिंक्य सावंत व्हिडिओग्राफर आहेत. आज आपण दक्षिण अमेरिकेतला एक फार महत्त्वाचा देश, लहानसा पण महत्त्वाचा देश Venezuela, इथे जो परवा अमेरिकेच्या सैन्याने हल्ला केला आणि त्या देशाचे राष्ट्रपती निकोलस मदुरो आणि त्यांची बायको यांना अक्षरशः उचलून नेलं. म्हणजे आपल्याकडे नेहमी वापरतात ना शब्द की कुठल्या तरी गुन्हेगाराला पोलिसांनी उचलून जेलात टाकलं वगैरे, तसं एका देशाच्या राष्ट्रपतीला त्याच्या राष्ट्रपतीच्या निवासातनं अमेरिकन सैन्यानी उचलून नेलं, कमांडो कारवाई होती. आणि त्यानंतर सगळ्या जगामध्ये गदारोळ उमटला की असं तुम्ही कसं करू शकता, एखाद्या राष्ट्राचं सार्वभौमत्वावरती हा हल्ला आहे वगैरे वगैरे. आपण याच्या जरा डीपमध्ये जाऊया, हे जरा नीट चेक करूया की नेमकं काय झालं, नेमकं का झालं, काय झालं, सगळंच आपण करूया. पण थोडं मागे इतिहासात जायला पाहिजे. Venezuela हा जो देश आहे हा साधारण भारताच्या एक तृतीयांशपेक्षा सुद्धा लहान आहे आणि दक्षिण अमेरिकाचं जे खंड आहे त्याच्या उत्तर टोकाला हा देश आहे. त्यामुळे अमेरिकेशी या देशाची बरीच जवळीक आहे भौगोलिकदृष्ट्या. दक्षिण अमेरिका एक खूप मोठं खंड आहे आपल्याला माहिती आहे, पण अमेरिकेपासून हा देश काही फार लांब नाही. आता या देशाचं नाव हे जे गमतीदार आहे ना Venezuela, असं झालं की इटालियन दर्यावर्दी जे होते ते अमेरिकेपर्यंत पोहोचले. कोलंबसने अमेरिका शोधली असं आपण सगळ्यांना माहिती आहे. कोलंबस हा इटालियन होता. स्पॅनिश लोकांच्या जहाजावरती तो होता, तो स्वतः इटालियन होता. तर त्यांनी ही शोधली अमेरिका आणि त्यानंतर इटालियन दर्यावर्द्यांचा ओघ सुरू झाला. तर त्याच्यातल्या एका ग्रुपनी हा देश शोधला आणि त्यांना हा देश इतका रम्य आणि छान वाटला की इटलीमध्ये व्हेनिस नावाचं जे गाव होतं ते नगर गणराज्य होतं. व्हेनिस गावाचे वैशिष्ट्य म्हणजे मायकेल एंजेलो, लिओनार्डो दा विंची हे सगळे व्हेनिसमध्ये तिथल्या राजाच्या आश्रयाने वाढलेले जागतिक दर्जाचे कलाकार होते. संस्कृती खूप व्हेनिसमध्ये संस्कृती इटालियन नांदत होती. तर यांना हा देश व्हेनिससारखा वाटला म्हणून यांनी या देशाचं नाव लिटिल व्हेनिस ठेवलं, जे इटालियन भाषेत लिटिल व्हेनिस म्हणजे Venezuela. तर या Venezuela देशाचं नामकरण असं झालं. म्हटलं असं हा खूप मोठा देश नाहीये, पण या देशाची जी खनिज संपत्ती आहे ती मात्र खूप मोठी आहे. या देशात जेवढं इंधनाचं कच्चं तेल सापडतंय ते जगातलं सर्वात जास्त तेल या देशात सापडतं. आपल्याला नेहमी माहिती आहे सौदी अरेबियात खूप इंधनाचं कच्चं तेल आहे, ज्याला क्रूड ऑइल म्हणतात, आणि सौदी अरेबियाच्या बाजूला इराण, कुवेत या देशांमध्ये सुद्धा आहे. परंतु त्यापेक्षाही खूप जास्त तेल या Venezuela मध्ये आहे. आणि साधारण हे तेल सापडल्यानंतर अमेरिकेच्या मोठ्या मोठ्या तेल कंपन्यांनी, एक्सॉन, मोबिल अशी मोठी मोठी नावं आहेत, त्यांनी Venezuela मध्ये ह्या तेलाचा शोध घेतला, ते तेल शोधलं, त्या तेल विहिरी खणल्या, तिथे तेल उपसायची सगळी यंत्रणा लावली आणि जवळजवळ पाच अब्ज डॉलर्स त्या कंपन्यांनी या तेलाच्या धंद्यामध्ये एकोणीसशे सत्तर सालीच इन्व्हेस्ट केले होते. तेल त्याच्या आधी सापडलंय, पण सत्तर सालापासनं या सगळ्या मोठ्या तेल कंपन्यांनी खूप पैसे तिथे इन्व्हेस्ट केले आणि ते तेल काढायला लागले होते. त्या तेलातनं Venezuela देशाचा हिस्सा देऊन त्या तेलाच्या किमतीतनं उरलेला प्रॉफिट या कंपन्या कमवत होत्या. एकोणीसशे शहात्तर साली तेव्हाचे जे या देशाचे राष्ट्रपती होते ते डावीकडे झुकलेले होते आणि त्यांनी आपलं या तेल आणि नैसर्गिक वायू कंपन्यांचं राष्ट्रीयकरणच करून टाकलं. राष्ट्रीयकरण केलं म्हणजे काय, कंपन्यांची मालकी यांच्याकडे आली आणि त्या कंपन्यांकरता त्या अमेरिकन कंपन्यांनी प्रचंड पैसे खर्च करून त्या उभारल्या होत्या, त्यांना अगदी तुटपुंजे पैसे हातावर टिकवून हाकलून देण्यात आलं. हे अर्थातच अमेरिकेला अजिबात आवडलं नाही, परंतु Venezuela च्या सार्वभौमत्वाचा आदर करत अमेरिकेने ते चालू ठेवलं. त्यानंतरही अमेरिकेच्या एक दोन कंपन्या तिथे व्यवसाय करत होत्या, पण तो काही फार मोठ्या प्रमाणावर करत नव्हत्या. इथपर्यंत ठीक होतं, पण पुढे Venezuela मध्ये डाव्या लोकांचं सरकार आलं आणि त्याचा मेरुमणी म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ह्युगो चावेज या नावाचा राष्ट्रपती तिथे आला आणि त्या राष्ट्रपतीमध्ये आणि राहुल गांधी आणि केजरीवालमध्ये भयंकर साम्य आहे. म्हणजे केजरीवाल आणि राहुल गांधी गांधींच्या लायकीची माणसं देशाचं वाटोळं कसं करू शकतील ते या शावेजने दाखवून दिलं. अहो, एवढं तेल असताना या देशाची संपत्ती अमाप असायला पाहिजे, परंतु युगो चावेजला वाटलं हे तेल इतकं आलंय, इतकी संपत्ती आहे, आता आपल्या देशात कोणीही काम करायची गरज नाही. आणि त्यांनी जाहीर केलं की सगळ्या लोकांना दहा दहा हजार बोलिवार, बोलिवार हे त्यांचं चलन होतं आणि त्यावेळेला त्या बोलिवार चलन जवळजवळ एका एका डॉलरमध्ये तीन बोलिवार मिळायचे, याच पद्धतीचे त्याला रेट होता. चांगलं म्हणजे मजबूत चलन होतं. आणि त्यांनी सांगितलं मी प्रत्येकाला दहा दहा हजार बोलिवार देणार आहे. हे कसं तुम्हाला आठवलं का? कर्नाटकमध्ये राहुल गांधींनी सांगितलं होतं खटाखट खटाखट प्रत्येकाच्या खात्यात मी आठ हजार रुपये देणार किंवा एक दहा हजार रुपये देणार. हे जे काही खटाखट मोड होता ना, हा त्या युगो शावेजनी सुरू केला. आणि साधारण आयडिया अशी की एवढे पैसे मिळाल्यावर मनुष्य सुखात राहू शकेल आणि त्यांनी काम करायचीच गरज नाही. आणि पाहता पाहता Venezuela चा ठोकर राष्ट्रीय उत्पन्न जीडीपी दांडीशी खाली आला. कोणीही काम करेना, सगळे सरकारकडनं फुकट पैसे घ्यायचे आणि मजेत राहायचे आणि तो देश भिकेला लागला. असं केल्याने देश भिकेलाच लागतो. हे त्याचं जळजळीत उदाहरण म्हणजे Venezuela हा देश. एका काळचा अतिशय श्रीमंत देश फार भिकेला इतका लागला की लोक देश सोडून पळून जायला लागली, कारण काही घडेच ना त्या देशामध्ये, उत्पन्न काही नाही, लोक फुकट पैसे घ्यायचे. लोकांच्या लक्षात येत नाही की फुकट पैसे मिळाले तरी त्या पैशाने विकत घ्यायला ज्या वस्तू लागतात ना, त्या वस्तू कोणीतरी बनवायला लागतात. बरं, याच्या या युगो शावेजची मैत्री चीनशी. चीनला त्यावेळेला स्वस्त तेल प्रचंड हवं होतं, कारण चीनमध्ये मॅन्युफॅक्चरिंग खूप मोठ्या प्रमाणावर चालतं आणि म्हणून त्यांनी Venezuela शी हवे तसे करार केले, Venezuela हवे ते करार करू दिले आणि तिथनं तेल न्यायचं आणि यांना त्या तेलाचे पैसे द्यायचे. ते पैसे हा मनुष्य सगळ्या जनतेत पुरवत होता आणि सरकार भिकेला लागत होतं, कर्जाच्या खाली देश गेला. आज या बोलिव्हारची किंमत साधारण साडेतीनशे बोलिव्हार म्हणजे एक डॉलर इतक्यावर पोचलेली आहे. फार वाट लागली, पण याच्या मधल्या काळामध्ये तर अनेक जास्त वाट लागली होती. एक शोर सिनेमात एक फार इंटरेस्टिंग गाणं आहे बघा, की तो प्रेमनाथ ते गाणं म्हणतो की महागाईवरती ते गाणं आहे. तो म्हणतो, पहले मुट्ठी विच पैसे लेकर थैला भर शक्कर लाते थे, अब अब ऐसी बारी आई है कि थैले में पैसे ले जाते हैं, मुट्ठी विच शक्कर आ जाती है. म्हणजे प्रचंड महागाई वाढलेली आहे. यापेक्षा जास्त महागाई त्या बोली त्या Venezuela देशात वाढली आणि काहीतरी साध्या ब्रेड करता लाखो बोलिवार द्यायची वेळ यायला लागली. आणि लोक म्हणजे लोकांनी देशच सोडला. लोक म्हणले अशा देशात काय राहायचं. पण इतकं असूनही त्या शावेजला अक्कल आलेली नव्हती. दोन हजार तेरा साली कॅन्सरनी त्याचं निधन होईपर्यंत हीच परिस्थिती चालू होती. त्यांनी आपला उत्तराधिकारी निवडला तो निकोलस मादुरो, जो ज्याला आता पकडून नेलंय ना ट्रम्पनी, तो निकोलस मादुरो. आणि त्यांनी शावेजच्याच पॉलिसीज चालू ठेवल्या. करायचं काय की त्यांनी राष्ट्रीयकृत केलेली जी कंपनी होती त्या कंपनीचं नाव आहे P D V S A, Petroleo Petroleo de Venezuela S A असं त्या कंपनीचं नाव आहे. त्या P D V S A V S A वरती सगळी आपली माणसं बसवली आणि P D V S A V S एचे पैसे वापरून त्यांना जो काही तेलाचा प्रॉफिट व्हायचा ते पैसे वापरून सोशल स्कीममध्ये, खटाखट स्कीममध्ये पैसे टाकायचे, एवढंच त्या मदुरोचं काम होतं. आणि त्याच्याहून जास्त बरं, चीनने एकदा एखाद्या देशावर पकड घेतली ना की चीन सहसा तो सोडत नाही. चीनने त्याच्याकडनं त्याला शस्त्रास्त्र विकली, थर्ड रेट शस्त्रास्त्र चीन जी पाकिस्तानला विकत होता ती यालाही विकली. त्याला वाटलं आपल्याकडे आता खूप शक्ती आली आणि त्यांनी चीनला पाणबुड्या उभारायकरता तिथे तळ दिला, पाणबुडी तळ दिला. तेव्हा मात्र ट्रम्पचं पूर्णपणे संताप झाला आणि ट्रम्प म्हणला, अमेरिकेच्या परसामध्ये तुम्ही येऊन चीनच्या मिसाईल बोट आणि मिसाईल पाणबुड्या बसवताय, हे असं चालणार नाही. त्यांनी मदुरोला पुष्कळ सांगून पाहिलं की असलं सगळं सोड, चीनची दोस्ती सोड आणि हे सगळ्यातनं बाहेर ये तू. मदुरोला अशी मस्ती होती की माझ्याकडे चीनची शस्त्रास्त्र आहेत, मी कोणाला जुमानणार नाही, हा काय करणार मला, अशा प्रकारच्या मस्तीमध्ये हा मदुरो होता. आणि आता मात्र ट्रम्पच्या सहनशक्तीचा बांध सुटला आणि त्यांनी सैन्याला ऑर्डर दिली की या मदुरोला पकडा. ऍक्च्युली अमेरिकेच्या सरकारने मदुरोवरती पाच अब्ज डॉलरचं, पाच कोटी डॉलरचं इनाम लावलंय. पन्नास मिलियन डॉलर म्हणजे पाच कोटी डॉलरचं इनाम लावलंय, म्हणजे ऐंशी रुपयाचा सध्या नव्वद रुपयाचा रेट धरला तर साडेचारशे कोटी रुपयाचं इनाम त्याच्यावरती लावलेलं होतं. आणि गंमत काय झाली की शी जिनपिंगने याला एक प्रकारचं काय करायचं सांत्वन किंवा त्याला धीर देण्याकरता तो म्हणला, माझं एक शिष्टमंडळ तुला भेटायला येतंय. हा मदुरो सापडत नव्हता, हा मुनीर सारखाच लपून छपून राहत होता तेव्हा, त्याला माहिती होतं की अमेरिकेची आपल्यावर नजर आहे. पण चीनने असं सांगितल्यामुळे तो त्यांना भेटायला राष्ट्रपती भवनात आला त्याच्या, आणि हे अमेरिकेला कळल्याक्षणी अमेरिकेने कमांडो पाठवून त्याला आणि त्याच्या बायकोला त्याच्या बेडरूममधनं उचलला, बेड्या घातल्या हातात, डोळ्याला पट्टी बांधली आणि अमेरिकेलाच घेऊन गेला. आता तो मदुरो अमेरिकेच्या ताब्यात आहे. आणि कारण काय दिलं ट्रम्पनी की या मदुरोनी अमेरिकेच्या विरुद्ध इतक्या गोष्टी केलेल्या आहेत की आमच्या सुरक्षेला यांनी धोका पोहोचवला आहे. या देशातनं अमेरिकेत ड्रग्ज म्हणजे अंमली पदार्थाचा व्यापार होतो. या देशाने चीनला आपल्या तिथे तळ देऊन अमेरिकेवरती, अमेरिकेच्या सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह उभं केलंय. आम्ही असलं चालू देणार नाही. आणि त्याला उचलून घेऊन गेले. आणि वरती सांगितलं काय, ट्रम्पनी सांगितलं आणि ट्रम्पचे मार्को रुबिओ म्हणून जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की आता बाकीच्या देशांनी सावध असावं, अमेरिका ही आता नवीन, अमेरिकेचे जे अध्यक्ष आहेत ते नवीन पद्धतीचे अध्यक्ष आहेत, ते तुमचे हे लाड चालू देणार नाहीत, अमेरिका विरोधी भूमिका तुम्ही घेतली तर आम्ही असंच करू. त्यांनी नावं घेऊन सांगितलंय की मी जर क्युबाचा राष्ट्रपती असतो तर मी भयंकर आता घाबरून गेलो असतो आणि अतिशय सावधपूर्ण पावलं टाकली असती की अमेरिकेला दुखवायचं नाही. अमेरिकेने कोलंबियावरती सुद्धा हल्ला करायचं जाहीर केलंय, कारण कोलंबियामधनंच सर्व ज्याला ड्रग्ज म्हणतात अंमली पदार्थाची निर्यात अमेरिकेत होत असते. त्यामुळे अमेरिका आता या सगळ्या देशांच्या अंगावरती धावून जाईल अशी चिन्ह दिसायला लागलेत. आंतरराष्ट्रीय राजकारणाचं परिमाणच बदलले.
अमेरिकेने याआधी सुद्धा असे बरेचदा उद्योग केलेले आहेत. रोनाल्ड रिगननी एकदा ग्रॅनाडा नावाचा अगदी लहान बेट वजा देश आहे त्याच्यावर हल्ला करून ते देश आपल्या ताब्यात घेतलं होतं. अमेरिकेच्या जवळच आहे. आपल्याला आणखीन माहिती आहे त्यांनी कुठे कुठे केलं. इराकचा खात्मा केला, सद्दाम हुसेनला मारून टाकलं, नंतर लिबियाचा खात्मा केला, लिबियाचा जो हुकुमशाह होता मोहम्मद गद्दाफी त्याला मारून टाकलं. आणि अजून त्या इराक आणि लिबियामध्ये शांतता आली नाही, लोक एकमेकांना गळे कापायचं काम त्यांचं चालूच आहे. असं अनेक देशांमध्ये अमेरिकेने अशी दादागिरी करून केलेलं आहे. पण इथे काय झालंय ते बघा, आणि याच्यात भारताचा रिस्पॉन्स काय तेही मला तुम्हाला सांगायचं. हे तर झालंच आहे. युनायटेड नेशन्सच्या सेक्रेटरी जनरलनी तो गुटेरेस जो आहे त्यांनी फक्त सांगितलं की हे फार वाईट झालं, असं होता कामा नये वगैरे वगैरे, तोंड पाटीलकी केली आहे. ऐंशी वर्षाची वृद्ध युनायटेड नेशन्स पूर्ण कुचकामी ठरलेली आहे. त्यांच्या सिक्युरिटी काउन्सिलची मिटिंग झाली, त्याच्यातनंही काहीही घडलेलं नाही, कारण अमेरिकेच्या शक्तीच्या विरुद्ध जायची कोणाची शामत नाहीये. बरं, अमेरिका सुद्धा असे देश निवडतं की ज्या देशांकडे अजिबातच शक्ती नसते. इथे चीन त्यांच्या बाजूने आला असता, रशिया त्यांच्या बाजूने आला असता. रशिया सध्या युक्रेन युद्धात गुरफटलेला आहे आणि चीनची प्रत्यक्ष लढाई करायची हिंमत नाहीये, कारण चीनचे राडार, चीनचे हत्यारं, विमानं, रणगाडे सगळं असताना अमेरिकेने बिनबोभाट तो राष्ट्रपती उचलून नेला, चीनला काहीही करता आलेलं नाही. तर आता चीनचे जे मित्र आहेत त्यांनी सावध असावं, पाकिस्तानसारखे जे चीन मित्र आहेत त्यांनी सावध असावं की चीनची शस्त्रास्त्र कुचकामी आहे, चीन जे बडबड करतो, जे आश्वासन देतो ती सगळी कुचकामी आणि खोटी असतात. तुमचं रक्षण तुम्हीच करायचं असतं. हा एक धडा इतर राष्ट्रांना आता मिळालेला आहे. आता हे केल्याने ट्रम्प यांनी काय काय साधलं ते मला आपल्या पुढे विशद करायचं. ट्रम्प यांनी हे योग्य केलं का? अजिबात योग्य केलं. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये असं केलं जात नाही, पण आता नवीन प्रकारचं राजकारण सुरू झालेलं आहे, त्यामुळे याच्या पुढे असंच केलं जाईल अशी एक शक्यता आता आपल्याला दिसते. भारताच्या ओ एन जी सी विदेश म्हणून जी कंपनी होती त्यांनी Venezuela मध्ये काही भागाचे हक्क विकत घेऊन तिथे ड्रिलिंग सुरू केलं होतं तेल विहीर खोद्याकरता. पण अमेरिकेने मध्यंतरी सगळे जी त्यांच्यावरती निर्बंध आणले Venezuela वरती, त्याच्यामध्ये आपल्याही ड्रिलिंगवरती निर्बंध आले. आपले एक अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट तिथे सध्या पडून आहे. आणि आता ट्रम्पनी सगळं स्वतःच्याच ताब्यात घेतलंय. नुसतं ताब्यात घेतलं असं नाही, ट्रम्पनी या एक्सॉन मोबिल या सगळ्या तेल कंपन्यांना सांगितलं तयारी करा, तुम्हाला आता तिथे जाऊन तेल विहिरी परत सुरू करायचे आहे. आता हे जे तेल आहे, जे पाच अब्ज डॉलरची तुमची इन्व्हेस्टमेंट कवडीमोल करून Venezuela नी तुम्हाला हाकलून दिलं होतं, हे खरं म्हणजे आपलंच तेल आहे, हे आपण ताब्यात घेतलेलं आहे. आता तुम्ही काळजी करू नका, जा तिथे आणि तेल काढा आणि विकायला लागा. आता याच्यात झालंय काय तर तुम्हाला सांगितलं पाहिजे. एवढ्या गोष्टी केल्यानंतर ट्रम्पच्या हातात जगातला सर्वात मोठा तैलसाठा आलेला आहे. त्या तैलसाठ्याची किंमत साधारण पंचवीस लाख कोटी डॉलर आहे. अमेरिकेची अर्थव्यवस्था सध्या फार अडचणीत आहे. अमेरिकन अर्थव्यवस्थेवरती सध्या जे कर्ज आहे ते अडतीस लाख कोटी डॉलरचं आहे.
ट्रम्पनी त्यातले पंचवीस लाख कोटीचं आता इथनं आणून ते कर्ज निवारणच केलंय असं म्हणायला हरकत नाही. उरलेलं जे कर्ज आहे ते अमेरिकेसारख्या देशाला काहीच फारसं कठीण नाही. हा एक भाग झाला. दुसरं, ओपेकमध्ये Venezuela होता आणि बाकीचे ऑइल प्रोड्युसिंग, ओपेक ही ऑइल प्रोड्युसिंग देशांची संघटना आहे आणि ते एकत्र बसून तेलाच्या किमती ठरवतात. त्यात कतार आहे, सौदी अरेबिया आहे, युनायटेड अरब एमिरेट्स आहे आणि Venezuela आहे. तर ओपेकमध्ये Venezuela होता, पण आता व्हेनेझुएलाचे सगळे पत्ते ट्रम्पच्या हातात असल्यामुळे ओपेकवरती ट्रम्पची आता सत्ता चालेल. ओपेक काय करायचं, सगळ्या डोळ्यांनी मिळून तेलाच्या किमती वाढवायच्या आणि आपली इन्कम फुगवून घ्यायची आणि या इन्कमचा एक भाग तरी या ओपेक देशांकडनं मुस्लिम दहशतवाद्यांना जायचा. सध्या युरोप, अमेरिका, भारत, इस्रायल अनेक देशांना या दहशतवाद्यांची भीती आहे आणि त्या भीतीला नुसते दहशतवादी मारून पुरेसं होणार नाहीये, आपल्याला त्यांचा पैशाचा सोर्स बंद करायचा आहे, तो आता ह्याच्यामुळे झालेला आहे. ही दुसरी गोष्ट. अमेरिकेने स्वतःची अर्थव्यवस्था सुधारून घेतली, हा पैशाचा सोर्स बंद केला आणि एक जगापुढे पायंडा घालून दिला की तुमच्या देशाच्या सार्वभौमत्वाला, तुमच्या देशाच्या सुरक्षेला जर अडथळा आला तर तुम्ही कशालाही जुमानायचं नाही आणि जाऊन हे असले उद्योग करायचे. आता गंमत बघा, याच्यामध्ये भारताची एक अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट तर सुटणारच आहे. ओपेक ट्रम्पच्या हातात आल्यानंतर ट्रम्प काय करणार आहे? ट्रम्प तेलाच्या किमती कधीही खाली पाडू शकेल, कारण हे सगळं फुकटचंच तेल मिळालेलं आहे. आपापाचा माल गपापा आहे. तेलाच्या किमती खाली झाल्या की भारताचा डायरेक्ट फायदा होतो. तर एक भारताच्या फायद्याचं कलम. पण महत्वाचं म्हणजे मुस्लिम दहशतवाद्यांच्या हातात पैसे जाणार नाही अशी स्कीम या ट्रम्पनी या पद्धतीत केलेली आहे. कारण ओपेकच्या हातातच जर पैसे आले नाही तर ते मुस्लिम दहशतवाद्यांना कुठनं देणार? एक तुमच्या लक्षात आलं असेल की ही कारवाई होण्याच्या दोन दिवस आधी इस्रायलचे पंतप्रधान नेतान्याहू ट्रम्प बरोबर व्हाईट हाऊसमध्ये होते. त्या दोघांमध्ये बोलणी नक्कीच झाली असणार आणि नुसतं इथेच करून ते थांबलेले नाहीत, त्यांनी इराण पण पेटवून दिलाय. मी त्याच्यावर एक व्हिडिओ केलेलाच आहे, आपण तो बघितला असेल. इराण पेटवल्यामुळे इराणचं तेल सुद्धा ओपेकमध्ये जात नाहीये आणि इराणच्या लोकांनी जर ते मुल्ले सगळे तिथे जे मुल्ला मौलवी आहेत त्यांची सत्ता हाणून पाडली, ते आता अगदी दिसतंय आज आणि उद्या ती सत्ता हाणून पाडतील असं वाटतंय. ते एकदा झालं की ओपेकचा सगळा कंट्रोल ट्रम्पच्या हातात येतो आणि मग ट्रम्प किमती कमी करू शकतो, त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो आणि दहशतवाद्यांना पैसे नाही गेले त्याचाच आपल्याला फायदा होणारच आहे. एवढंच नाही, ट्रम्पने त्याला सलणारा जो मादुरो होता तो आणि त्याच्या बायकोला दुसऱ्या देशात बिनदिक्कत जाऊन उचलून आणलंय. त्यांनी एक जगापुढे पायंडा पाडून दिलेला आहे. आता उद्या नरेंद्र मोदींनी जाऊन आसिफ मुनीरला आणि मोहम्मद युनुसला असंच उचलून आणलं तर जगाला काही बोलता येणार नाही, कारण आपण सांगू अहो ट्रम्पनी केलं तेच आम्ही करायला घेतलंय, आम्हाला हे दहशतवादी देश आणि दहशतवादी लीडर्स नकोय. आणि ताबडतोब तुम्ही पाहिलं असेल आसिफ मुनीर आणखीन खोल खोल बंकरमध्ये जाऊन लपायला लागलाय, त्यालाही माहितीये काय चाललंय.
माझी अशी पंतप्रधान मोदींना नम्र सूचना आहे की त्यांनी शक्य तितक्या लवकर हे जे आसिफ मुनीर, हा मोहम्मद युनुस, ही सगळी माणसं आहेत जी भारत विरोधी माणसं आहेत आणि पाकिस्तान आणि बांगलादेशात बसून बडबड करतायत, त्यांना कमांडो पाठवून उचलून आणावं, दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या तुरुंगात त्यांना ठेवायचं आणि मग त्यांच्याकडनं हवं ते त्यांच्याकडे जे आहेत रहस्य ती वदवून घ्यायची, त्यांचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त करायचे. अशा प्रकारची कारवाई करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. दरवेळेला त्यांनी काहीतरी आगळीक करायची मग आपण जाऊन त्यांना मारायचं, हा आता प्रथा बदलायची. छत्रपती शिवाजी महाराज अशी वाट बघत नसत, बाजीराव साहेब अशी वाट बघत नसत, शत्रूला आधी जाऊन आपण ठोकायचं. कारण आपण जर आधी आक्रमण केलं तर त्याचा अर्थ काय होतो, आपल्याला आक्रमकाचा फायदा मिळतो. आणि पाकिस्तान आणि बांगलादेशची हिंमत आहे का आपल्याशी लढायची? माझी अशी खात्री आहे की नरेंद्र मोदी सरकारने ही आता पावलं उचलावी, पण इथेच थांबू नये. आपल्या देशातही बरेचसे त्यांचे बगलबच्चे आहेत, विरोधी पक्षात आहेत, पक्षाच्या बाहेर आहेत, त्यांनाही आता याच झटक्यामध्ये पकडून तुरुंगात डाबावं. त्या सगळ्यांना एका तुरुंगात ठेवून त्यांना आपापसात गप्पा मारू देत, त्यांची बुद्धी तिथे ठिकाणावर येईपर्यंत हे करावं आणि त्या त्या देशामध्ये भारत मित्र सरकार आणावीत. इम्रान खान त्या देशामध्ये पाकिस्तानमध्ये येऊ शकतो. इथे तो कोण याचा खलिदा यांचा मुलगा गेलाय आणि शेख हसीना वाजेद त्यांच्या निवडणुका तिथे भारताच्या अध्यक्षतेखाली करून तिथे आपण आपलं एस्टॅब्लिश करू शकतो. आणि महत्वाचं म्हणजे Venezuela मधनं तेलाचा अविरत प्रवाह आपल्याकडे सुरू होऊ शकतो. मला अशी खात्री आहे की पंतप्रधान मोदी आणि त्यांचं मंत्रिमंडळ या पर्यायावर विचार करतच असणार. शक्य तितक्या लवकर हा पर्याय अंमलात आणला तर अमेरिकेचं उदाहरण देऊन जागतिक मताला आपण भीक घालत नाही हे आपण दाखवू शकू. बघूया पंतप्रधान मोदी ही ही स्टेप उचलतायत का. ही उचलली स्टेप तर आपल्या सगळ्यांना त्याचा अतिशय आनंद होईल. आणि मी वाटच बघतोय की अशा प्रकारच्या काहीतरी कठोर स्टेप्स कधी उचलल्या जातील. असो ते मला आपल्याला Venezuela मध्ये जे काही घडलं त्याच्याबद्दल आपल्या पुढे बातम्या मांडायच्या होत्या, त्या त्याचा अन्वयार्थ आपल्या पुढे मांडायचा होता की ट्रम्पने हे काय केलेलं आहे. बरं, लिब्रांडू लोक काय घाबरलेली आहेत भारतातले, त्यांनी ट्रम्पला शिव्या द्यायला सुरुवात केली, कारण त्यांना लक्षात आलंय की नरेंद्र मोदींनी जर ही ऍक्शन घेतली तर आपल्यावर आणि आपले मित्र जे पाकिस्तान, राहुल गांधी हे सगळे यांच्यावरतीही संक्रांत येईल, म्हणून त्यांनी आत्ताच कावकाव सुरू केली आहे. अशा कावकावीला भीक घालायची गरज नाहीये. आता तातडीने आपण ही ऍक्शन घेतली पाहिजे. भारत शत्रूंना तुरुंगात डांबायला याहून चांगली दुसरी वेळ नाही. इथे आणखीन एक अमेरिकेत घटना घडली आहे गेल्या आठवड्यामध्ये की चांदीच्या किमती अचानक गगनाला भिडल्या आणि त्या किमतींवरती जे प्राइसचं बेटिंग केलं, एक प्रकारचा सट्टाच असतो तो, ते करण्यामध्ये अमेरिकन बँका तोंडघशी पडल्या आहेत आणि अमेरिकन बँकांना प्रचंड नुकसान झालंय. ते भरून काढण्याकरता अमेरिकेच्या ट्रेझरीने म्हणजे अमेरिकन सरकारने बँकांना चौऱ्याण्णव अब्ज डॉलर्स दिलेले आहेत. फार मोठी रक्कम आहे. चौऱ्याण्णव अब्ज डॉलर बँकांना दिले, ही बातमी जाऊन लोक डिस्टर्ब होतील म्हणूनही हा हे आक्रमण केलं असल्याची शक्यता आहे. आणि एक छोटीशी गोष्ट मध्ये लोकांना कळली नव्हती, मला वाटतं ट्रम्पना सुद्धा ती नंतरच कळली. तीन दिवसापूर्वी त्या Venezuela मध्ये दोन मोठी कार्गो विमानं आली आणि त्यांनी Venezuela चे सगळी चांदी, आठशे टन चांदी तिथनं उडवली आहे आणि ती नेली आहे कुठे, तर बेजिंगमध्ये आणि मॉस्कोमध्ये ती घेऊन गेले. म्हणजे या मादुरोनी हा उद्योग चालवला होता की आपल्या देशाची संपत्ती त्याचे मित्र जे आहेत बेजिंग आणि मॉस्को म्हणजे चीन आणि रशिया त्यांना ते पाठवून दिलेले आहेत. आणि त्याच्या त्याचा मला वाटतं प्लॅन असा असावा की देश सोडून पळून जायचं आणि तिकडे मजेत राहायला जायचं. पण ट्रम्पने आता त्यालाच तुरुंगात टाकल्यामुळे परिस्थिती त्याची ऑकवर्ड झालेली आहे. आणि चांदीचा जो सट्टा अमेरिकन बँकांना भोवला आहे त्याची जी चौऱ्याण्णव अब्ज डॉलरची नुकसानी भरली आहे ती नुकसानी आता भरून काढायला सुद्धा ट्रम्पने हा हल्ला केला नसेल असं सांगता येत नाही. बघूया पुढे काय होतं ते. आपल्या पुढे या सगळ्या बातम्या आणायच्या होत्या म्हणून हा व्हिडिओ केला. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ देत आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ देत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार. जय हिंद, वंदे मातरम.